ऑनलाईन रमी गेमच्या नादात सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील 26 वर्षीय जय जाधव याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. रमीच्या व्यसनामुळे जय याच्यावर 80 लाखांचं कर्ज झालं आहे. त्यानं 1.5 एकर शेतजमीन, स्कॉर्पिओ गाडी, रिअल इस्टेटमधील 23 लाख आणि मित्रांकडून घेतलेले 20 लाख रुपये गमावले आहेत. या गेमच्या आहारी गेलेल्या तरुणांना जयनं आवाहन केलं आहे. जयनं सुरुवातीला करमणुकीसाठी रमी गेम खेळायला सुरुवात केली, मात्र हळूहळू त्याला या गेमचं व्यसन लागलं. पैसे जिंकण्याच्या आशेनं सतत गेम खेळत राहिल्यामुळं त्याचं आर्थिक नुकसान होत गेलं. काही महिन्यातच त्याच्यावर मोठं कर्ज झालं. आतापर्यंत जयने 1.5 एकर शेती विकली आहे, स्कॉर्पिओ गाडी घातली आहे, रिअल इस्टेटमधील व्यवहारात 23 लाखांचं नुकसान सोसलं आहे. तसंच मित्रांकडून घेतलेले 20 लाख रुपयेही गमावले आहेत. तरीही हे कर्ज संपलेलं नाही. ही चूक मी स्वतः केली आहे. मी कोणत्याही ॲपला दोष देत नाही, पण आज मी मानसिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालोय. माझ्यासारखे इतर तरुण तरी वेळेत सावध झाले पाहिजेत, असं आवाहन जय जाधवनं केलं आहे. दरम्यान या ॲपवर सरकारनं तात्काळ बंदी घालावी अशी मागणी होत आहे.